shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिकी एकादशीनंतर येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्ना एकादशी असे म्हटले जाते आणि या उत्पत्ती एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि या व्रतामुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. पुराणिक ग्रंथानुसार असे म्हटले जाते की या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. सर्व व्रतांमध्ये या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली होती आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील अनेक जन्मांची सर्व पापे, वाईट कर्म हे नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करावे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच उत्पत्ती एकादशी हे इतके प्रभावी व्रत मानले जाते की हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, जीवनात सुख आणि शांती नांदत असते. उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असल्यामुळे याला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक दृष्टीने उत्पत्ती एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार उत्पत्ती एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य क्षणात नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, यानंतर या दिव्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
उत्पत्ती एकादशीला हा दिवा आपल्या घरात लावल्याने कोणते फळ प्राप्त होते? तर पहा, हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी, भगवान कुबेर देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवे तसे यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशाला पैसा लागत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. ज्योतिषशास्त्रानुसार उद्या उत्पत्ती एकादशीला ज्या घरामध्ये हा एक दिवा लावला जाईल त्या घरातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू आपल्या घराच्याच आजूबाजूला राहत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळऊ प्रवृत्तीची लोकं असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मकता आणि वाईट विचार असतात, त्यामुळे त्यांचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागत असतात, तर त्याला शत्रुपीडा, शत्रुत्रास, शत्रुबाधा असे म्हटले जाते. तर या दोषांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येतात, आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे देखील पूर्ण होत नाही, आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे येतात आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर कोणताही शत्रू जो आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. तसेच या दिव्याने आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतात, घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्रता ही देखील घरातून बाहेर राहते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ, थोडीशी हळद आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं, आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र बनते. जर आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र असेल आणि आपण यानंतर जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. थोडासा पिवळसर रंग येईल एवढी हळद त्या पिठामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि त्या गव्हाच्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे.
आता चौमुखी दिवा हा का बनवायचा आहे तर पहा, देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू हे चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिलीच एकादशी आहे. याच दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली. आणि याच एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूने सृष्टीचा कारभार हाती घेतला होता. म्हणजे चार महिन्यानंतरनं त्यांनी सृष्टीचा कारभार पुन्हा आपल्या हाती घेतला होता, म्हणून आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. आता चौमुखी दिवा बनवल्यानंतर ना प्रत्येक साईडला आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक बनवायचं आहे. स्वस्तिक काढताना त्या स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनसुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या डाळीमध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि म्हणून आपल्याला त्या स्वस्तिकवरती एक मुठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवून प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवूनच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते टाकायचं आहे आणि यानंतर दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला देवघरामध्ये लावण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्ही जो दिवा तुमच्या देवघरामध्ये नेहमी लावता तो प्रज्वलित करायचा आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. संध्याकाळी सुद्धा त्याच दिव्यामध्ये पुन्हा तुम्हाला तूप घालायचं आहे आणि हा दिवा संध्याकाळी देखील तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामध्ये असणारं एक रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायचं आहे. दोन लवंगासुद्धा तुम्हाला तुळशीच्या मातीमध्येच दाबायच्या आहेत आणि हा दिवा दिव्याखाली असणारी चणा डाळ ही तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. जेव्हा त्या झाडाखालचे कीटक आणि मुंग्या येऊन तो दिवा खाऊ लागतात तशी तशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्याला काही दोष लागलेले असेल तर ते दोष देखील हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते.
एकादशीच्या दिवशी हा कणकेचा दिवा लावायला खूप जास्त महत्त्व आहे. चांदीच्या सोन्याच्या दिव्यापेक्षाही कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि या उत्पत्ती एकादशीला हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने उद्या उत्पत्ती एकादशीला हा एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येऊ लागेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.